अजित पवार गटाचे मुंबई अध्यक्ष समीर भुजबळ यांनी सचिन कुर्मी यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मुंबई अध्यक्ष समीर भुजबळ यांनी सचिन कुर्मी यांच्या कुटुंबियांची भेट घेतली असून तर 11:55 सचिन कुर्मे हे जेवल्यानंतर वॉकला निघाले होते. त्यानंतर अज्ञात व्यक्तींकडून त्यांची रेकी करण्यात आली. त्यावेळी रेकीमध्ये सचिन कुर्मे हे वॉक करताना आढळले. तसेच सचिन कुर्मे यांची एका अंधाऱ्या ठिकाणी अज्ञात व्यक्तींकडून हत्या करण्यात आली आहे.
News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यक्रमासाठी बसेस पाठवल्याने अकोला बसस्थानकावर प्रवाशांचे प्रचंड हाल होताना पाहायला मिळतात. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवीच्या कार्यक्रमासाठी अकोल्याच्या मध्यवर्ती बस आगारातून तब्बल 165 ST buses पाठवण्यात आल्या आहेत. त्यामुळे अकोला बस स्थानकावर सकाळपासूनच प्रवाशांचं प्रचंड हाल होत आहेत. अनेक ग्रामीण भागात जाण्यासाठी ST bus हाच एकमेव पर्याय प्रवाशांसमोर आहे. मात्र ST बसच नसल्याने आज प्रवासी त्रस्त आहेत.
तर असं घडलं की काही जे प्रवासी आहेत त्यांचा आम्हाला फोन आला की राजूभाऊ, इथे आम्हाला खूप असुविधा होऊ राहिली. मी इथे आल्यानंतर बसस्टँडवर आल्यानंतर इथले जे अधिकारी आहेत त्यांना विचारलं की हे प्रॉब्लेम कशामुळे होऊ राहिला. मग त्यांनी सांगितलं की पोहरादेवीमध्ये इथे कार्यक्रम आहेत, तिथे आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजी आहेत, त्यांचा काहीतरी कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमासाठी वरतून आम्हाला आदेश आलेला आहे की 300 पैकी 165 गाडी त्यांनी बुक केलेला आहे. आम्ही त्यांना हे विचारलं की तुम्ही गाडी जे बुक केलेला तो आमचा विषय नाही आहे. मग हे जे प्रवासी आहेत, हे जे ग्रामीणचे लोक आहेत, जे गरीब लोक आहेत, ज्यांचा या लाल परीवर विश्वास आहे, मग त्यांना तुम्ही का त्यांच्यासाठी तुम्ही सुविधा काय केली? तर त्यांचं म्हणणं आहे की ते आमच्याकडे काही सुविधा नाही आहे, आम्हाला वरतून आदेश आला होता. मग यांचे जे CM आहेत कोण आहेत त्यांच्यातून मी बोललो, मी त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला वरतून आदेश आला, आम्हाला कलेक्टरचा आदेश आला की आम्हाला इतकी गाडी पाहिजे. मी त्यांना सांगितलं की तुम्ही लिहून द्यायला पाहिजे होतं. सण त्योहार चालू आहे सध्या, इथे लहान लहान मुलं आलेले आहेत, तर काही काही जे आपले बिमार लोक आहेत ते आलेले आहेत, त्यांना कोणाला गावाला जायचं आहे, कोणाला दर्शन करायला जायचं आहे, असे अनेक लोक या आपल्या बसस्टँडवर आहेत. सकाळी 8 वाजतापासून ते लोक बसलेले आहेत, तिथे काय त्यांना काही व्यवस्था नाही आहे. माझी एकच या मोदीजीला विनंती आहे, आपले या राज्याचे मुख्यमंत्री त्यांना विनंती आहे की तुम्ही म्हणता की हे बसेस फ्री आहे, 65 वर्षाच्या वरती फ्री आहे, या परिस्थितीत तुम्ही पहा, तुम्ही पैसेवाले लोक आहेत, तुमच्याकडे खूप पैसा आहे, तुम्ही प्रायव्हेट गाडी केली असते चांगलं झालं असतं. हे गरीब लोक आहेत, यांना तुम्ही असं असुविधा कशासाठी करता? फक्त तुमच्या स्वतःसाठी असं असुविधा काय देता यांना? फक्त तुम्ही यांना त्रास काय देऊ राहिला? आमची हेच विनंती आहे, तुम्ही सुविधा द्या, असुविधा करू नका. आणि हे जे प्रकार चालू आहे, या लोकांना जे त्रास होऊ राहिला, या लोकांना डोक्यामध्ये आहे की हे आम्हाला त्रास देऊ राहिले आणि हे 100% लोकांनी ठरवून ठेवलेलं आहे की येणारं जे इलेक्शन आहे विधानसभेचा, त्यामध्ये हे जे लोक आहेत, हे जे जनता आहे, हे जे ग्रामीण जनता आहे, 100% या महायुतीने धडा शिकवणार आहे.
बस नाही साहेब, सगळे मोदीच्या कार्यक्रमाला पोहरादेवीला कार्यक्रम चालू आहे, त्याच्या कार्यक्रमाला सर्व गाड्या त्यांनी पाठवलेल्या आहे. जनता एवढी पब्लिक दिसू राहिली, पूर्ण जनतेची असुविधा आहे. यांच्याकडे खूप पैसा आहे, तर यांनी प्रायव्हेट बसेस का नाही केल्या? जनतेचे जे पब्लिक आहे आज खोळंबली का नाही पब्लिक एका जागा. सकाळी 8 वाजतापासून मी ते उभा आहे, एक पण बस नाही आहे. मला जायचं आहे यवतमाळला. यांना आता सरकारचं काय काम आहे?
इथलं काही सांगण्यात आलं आहे का तुम्हाला कधी बस आहे काय?
नाही नाही, ते तर सांगूच राहिले नाही. जेव्हा येईल तेव्हा लागेल म्हणते. त्या आता यवतमाळ डेपोतून जेव्हा गाडी येईल तेव्हा लागेल. मग अकोला डेपोच्या गाड्या कुठे गेल्या एवढ्या बसेस? पूर्ण जर मोदीच्या कार्यक्रमाला जाईल तर जनतेचं कसं? आम्ही कशासाठी निवडून दिलं यांना? जे असुविधा उपलब्ध करून देण्यासाठी केलं का यांना?
News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.
सततच्या पावसानंतर आता कापसावर बोंड अळीचा प्रादुर्भाव झाल्यानं शेतकरी चिंतेत आहेत. तर चोपडा तालुक्यात सततच्या पावसामुळे कापूस पिकावर मोठ्या प्रमाणावर परिणाम झालेला आहे. कापसाच्या झाडावरील कैरी तसेच अतिपावसामुळे खराब झाली आहेत, तर कापूस ओला झाल्याने त्या कापसापासून बोंड फुटत आहे. हे संकट कमी होत नाही तोच कापसावर बोंड अळीचा प्रादुर्भाव झाल्यानं कापसाचे उत्पन्न मोठ्या प्रमाणावर घटणार आहे आणि कापूस लागवडीपासून ते आतापर्यंत खर्च मोठ्या प्रमाणावर झालेला असून कापूस वेचणीला मजूर देखील मिळत नाहीये. शेतकरी सर्व बाजूने हतबल झालेला आहे.
सततच्या पावसामुळे इथे कापसाचे जे बोंड आहेत ते खालचे खराब झाले सगळे आणि आताही वरच्या याच्यात बोंडअळी आलेली आहे, त्यामुळे उत्पन्न फारसं येईल असं काही नाही आहे.
नाही आहे. किती आहे आपलं हे क्षेत्र?
हे क्षेत्र 5 एकर आहे.
5 एकर. आतापर्यंत खर्च किती लागला असेल?
आतापर्यंत खर्च जवळजवळ 50,000 रुपये झालेला आहे.
झालेला आहे.
आणि उत्पन्न किती येईल?
उत्पन्न काय एकरी येईल 3 एक क्विंटलपर्यंत.
आणि त्याच्यावर बी आता सततच्या पावसामुळे.
सततच्या पावसामुळे किंवा याच्या पुढे जरी पाऊस झाला तरी आहे तो पाऊस, आहे तो कापूसही संपून जाईल आता.
हां, संपून जाईल.
कारण आता आहे त्या कापसाला कोंब फुटलेले आहेत, म्हणजे त्याची गुणवत्ता खराब झालेली पूर्ण, त्यामुळे त्याला अपेक्षित भावही मिळणार नाही.
कोंब फुटलेलं आहे. बरोबर. म्हणजे व्यापारी जर घेणार नाही पाहिजे तर त्या किमतीमध्ये.
हो हो हो.
मजुरांचा खर्च वेगळा.
मजुरांचा खर्च खूप आहे, कारण वेचणीला खूप त्रासदायक ठरतो आहे ते.
मजूर.
आता खाली पडलेला माल सगळा उचलणं आहे आणि काही चिपकलेले बोंड आहेत आता त्या पाण्यामुळे चिपकून गेलेले आहेत ते.
हां हां हां. बरोबर.
News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.